उन्हाळा चालू झाला की आपली उन्हाळ वाळवणाची लगबग चालू झालेली असते आणि त्याच्यामध्ये आपल्याला करायच्या असतात सणासाठी गव्हाच्या चिकाच्या पारंपरिक पद्धतीच्या कुरडया. आणि या कुरडया करताना बऱ्याचपैकी टेन्शन आलेलं असतं, पण आज आपण इथं दोन प्रकारच्या अशा कुरड्याचा प्रकार पाहणार आहोत. भरपूर टिप्स सहित आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सोप्या आहेत आणि जास्त खुसखुशीत अशा पाचपट फुलणाऱ्या आहेत. कुरडईचा पहिला प्रकार पाहूयात. एकदम कढई भरून तळली जाते अशी आहे ही कुरडी, खुसखुशीत आहे, कमी तेल पिणारी आहे. आणि ही कुरडी म्हणजे आपली मेहनतीची कुरडी, म्हणजे आपण गहू भिजू घालून थोडंसं मेहनत पडलेली असते आणि त्याचं फळ हे असं पांढरं शुभ्र आणि खुसखुशीत चारपट फुलणारं असतं. अशा कुरड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. पारंपरिक पद्धतीच्या आपण गव्हाच्या कुरड्या आज पाहणार आहोत. थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बारीक बारीक गोष्टी कुठं समजल्या नसतील, कुठं माहिती नसतील अशा तुम्हाला मी सांगणार आहे. या पद्धतीच्या आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आता इथं मी तीन किलो गहू घेतलेला आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे चीक कसा घ्यायचा. कोणताही गहू घ्या तुम्ही, फक्त तो जुना असावा आणि त्याला जास्त चीक पडणारा असावा. आपल्याला कळतंच की पीठ दळायला गेल्यानंतर त्याला भरपूर पीठही प पडतं. अशा पद्धतीचा हा गहू गुबगुबीत असावा. चार दिवस भिजवायचा आहे. चार दिवस म्हणजे तीन दिवस पूर्ण भिजवायचे आहेत. चौथ्या दिवशी आपल्याला हे चीक घ्यायचा आहे, कारण तीन दिवसामध्ये छान गहू भिजला जातो आणि दाबला थोडा तरी तो त्याच्यातून चीक बाहेर येतो. आणि चीक मिक्सरनं घ्यायचा नाही, अशा पद्धतीच्या मशीननं घ्यायचा आहे. याला ॲडजस्टमेंट असते आणि फक्त गहू चीक बाहेर येतो आणि गव्हाचं कवर अख्खच्या अख्खं तसंच राहतं या मशीननं. अशा पद्धतीनं करायचं. मिक्सरवर केला तर बरीच तांब त्याच्यामध्ये जाते, मग खूप गाळावं लागतं, तेव्हा कुठं ते चीक आपला पांढरा मिळतो. पण ह्या मशीननं जास्त घ्यायची गरज पडत नाही. फक्त आपण कोंडा तीनदा पिळून घ्यायचा आहे, एकदा चाळणीनं चाळायचं आणि एकदा डबल कपड्यानं चाळून हे असं माझं पूर्ण दोन डब्बे चीक तयार झालेलं आहे. भरपूर पाणी टाकून चीक पिळून घ्यायचं आहे. हीच खूप मेहनत आहे, ही घे करायची आहे. आणि चीक मी तीन टप्प्यात केलेला आहे. स्टीलच्या पातेल्यातला खालचा गाळ आहे आणि त्या दुसऱ्या पातेल्यातला वरचा थोडासा थर असतो आणि सगळ्यात वरचा थर असतो जो की आपण भरपूर पाणी काढलेलं असतं ते एका डब्यामध्ये आहे. खालच्या थराच्या कुरड्या करायच्या आहेत आपल्याला अगोदर, कारण त्याच्या कुरड्या जास्त पांढऱ्या शुभ्र होतात आणि हे डब्यातल्या आणि ते जर्मनच्या पातेल्यातल्या मिळून एकदा करायच्या आहेत. त्याच्या कुरड्याचा कलर किंचित बदलतो, पण जे आपण खालचं पाणी काढलेलं आहे त्याच्या एकदम पांढऱ्या शुभ्र तुम्ही रुखवतातही देऊ शकताल अशा ह्या कुरड्या आहेत. चीक काढल्यानंतर एक दोन दिवस असा बाहेर ठेवून पाणी काढत राहिलं तरी चिकाचा कलर मस्त येतो. तुरटी टाकून आपण हा चीक बनवलेला असतो आणि वरचं वरचं पाणी असं लालसर काढायचं आहे. जेवढं तुम्ही पाणी काढताल तेवढं तुमच्या कुरड्या पांढऱ्या शुभ्र होतात. आणि चीक एक दोन दिवस जरी राहिला तरी तो छान राहतो. आणि जर तुम्हाला वेळच नसेल करायला तर हा चीक फ्रीजमध्येही खूप दिवस पाणी काढून राहतो. आणि तुम्हाला कधी चीक असा घट्टसर चीक असेल तर तो तुम्ही ताटामध्ये घेऊन वाळवला तरी तो चीक परत तुम्हाला कशातही तांदळाच्या कोणत्याही कुरडीमध्ये असं वापरता येतो. आता हा घट्टसर चीक आहे त्याचाच आपण या कुरड्या करणार आहोत. आणि त्याचं वरचं पाणी मी काढून घेतलेलं आहे. जेवढं पाणी तुम्ही काढताल तेवढं ते छानच आहे. आणि असं आपलं एक दोन दिवस मी असंच चीक ठेवलेला आहे. आता बघा हा घट्ट गोळा आहे. हा गोळा वाळू पण शकतो. जर तुम्हाला कधी दुसऱ्या पदार्थामध्ये काही वाळ वापरायचा असेल तर हा गोळा तुम्ही तिथं वापरू शकता. वाळवून छान वाळलाही जातो आणि लागेल तेव्हा तुम्ही त्याचा वापर वापरही केला करतात करता येतो. हा असा चीक आपल्याला पूर्ण पातळ करून घ्यायचा आहे. जेवढं पाणी निघतं तेवढं काढायचं आहे. आता बघा हे घट्ट चीक आहे, इथं पाणी तुम्हाला दुप्पट वापरावं लागेल चीक घेताना, आपल्याला चीक शिजवताना. आणि ते दुसरे दोन चीक एकत्र करणार आहे तिथं दीडपट पाणी वापरायचं आहे. चिकाचा घट्टसरपणा बघूनच तुम्हाला पाण्याचा वापर करायचा आहे. आणि गहू पण काही काही चिकट असतात, काही काही गव्हामध्ये चिकटपणा नसतो. अशा वेळेस तुम्ही दीडपट पाणी वापरायचं आणि ज्या गव्हामध्ये चिकटपणा जास्त आहे त्या गव्हाला चीक घेताना दुप्पट पाणी वापरायचं आहे. आता हे एवढं बा छोटं पातेलं माझा चीक भरलेला आहे, त्याच्या दुप्पट पाणी मी गरम करायला ठेवणार आहे. आणि अर्ध पातेलं आणखीन एक्स्ट्राचं वर गरम करायलाच ठेवायचं. जर घट्ट वाटला तर तिथं लगेच आपल्याला वापरता येतं. आता इथं मी पावणे दोन बा पातेले हे छोटे घेतलेले आहेत. परत आपल्याला चीक विसळून टाकावा लागतो परत, तेव्हा एक वाटीचा वापर करणार आहे. तेव्हा म्हणजे आपलं पूर्ण दोन दुप्पट पाणी चिकाच्या होणार आहे. आता हे वरचं अर्ध पातेलं मी एक्स्ट्राचं टाकलेलं आहे. आता मी ही चुलीवर करणार नाही, तुम्हाला स्लॅबवर असं करायचं असेल तर अशा पद्धतीच्या चुलीवर तुम्ही करू शकता. एकदम ह्याला गॅससारखी चलते, याचा मोड कमी जास्त करता येतो. आणि पातेलं पसरट घ्यायचं आहे. पातेल्याला मी थोडंसं तेल आणि निरमा चोळलेला आहे, त्यामुळे पातेलं काळं झालं तरी पटकन निघलं जातं. अशा पद्धतीचं पातळ करून घेतलेलं आहे ही चीक. आता याच्यामध्ये जास्त पाणी नाही, फक्त दहा ते वीस टक्के पाणी आहे, त्यामुळे दुप्पट पाणी लागेल याला. आता इथं लगेच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. या पद्धतीनं हे आपल्याला गाठी फोडून हा चीक तयार झालेला आहे. आता तुम्ही गॅसवर खाली करताल तर परत बाहेर करायला जाताना थंड होतो तो चीक, त्यामुळे अशा पद्धतीच्या चुलीवर करायचं आणि पसरट पातेलं वापरायचं, म्हणजे आपल्याला छान हटता येतं. आता आपलं पाणी गरम झालं आहे, जास्त खळखळ उकळी येऊ द्यायची नाही.
खळखळ उकळत्या पाण्यात चीक टाकला तर गाठी होतात. आता आपण हे वरचं एक्स्ट्राचं अर्ध पातेलं काढून घेणार आहोत आणि पातेलं खाली उतरून मग त्याच्यात चीक असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण जर तुम्ही उकळत्या पाण्यात टाकल्या तर त्या गाठी फुटत नाहीत, परत खूप त्रास होतो. थोडंसं खाली उतरून पाणी थोडं कोमट झालं तरी चालू शकतं, पण खळखळत्या पाण्यात चीक कधीच टाकायचं नाही. आता वरचं एक्स्ट्राचं एक वाटी पाणी इथं मिक्स केलेलं आहे, दुप्पट पाणी झाले आता ह्या चिकाच्या. आता पातेलं वर ठेवायचं आणि हे असं हटवून घ्यायचं आहे. या चाटून छान हटलं जातं. आता इथं मी एकटीच हटायले. असं पसरट भांडं असलं तर लगेच हटता येतं, छान सगळं हलवत राहायचं, टाकल्यापासून सतत हलवत राहायचं, पाच एक मिनटं तरी हलवायचं. लगेच जाळ जास्त असेल तर आळून येतं पटकन, त्यामुळे इथली प्रोसेस थोडीशी पटपट करायची आणि परत जाळ थोडासा कमी करायचा आणि मग असं हे शिजून घ्यायचं आहे. इथं आपल्याला तीन वाफा द्यायच्या आहेत चांगल्या सात आठ सात आठ मिनटाच्या. चीक चांगला शिजला गेला पाहिजे, चीक काचासारखा एकदम चमकदार शाईनचा शिजला जातो. याला थोडासा कलर चेंज होतो, बदल होतो त्याचा आणि मग छान आपला चीक शिजला जातो. असं एकसारखं हलवलं हलवता येतं असं पसरट भांड्यामध्ये आपल्याला. आणि जर तुम्ही छोटं पातेलं घेतलं तर त्याच्यात लवकर हलत नाही, कारण खूप चिकट असतो हा चीक, त्याच्यामुळं हे असं पसरट जरा घ्यायचं. आणि कमी केला आहे मी गॅस, आपलं शे चूल, त्याची जाळ थोडा कमी करता येतो या शेगडीला. आणि आपला शिजलाय चीक, शिजल्यानंतर तो असा काचासारखा दिसतो. आणि शेवग्यात भरून जास्त पातळ झालं तर त्याच्या कुरड्या चिपट्या होत्यात आणि घट्ट झालं तर तळल्यानंतर त्याच्या कुरड्या जास्त तळत नाहीत, कडक होतात. त्यामुळे या पद्धतीचा चीक योग्य प्रमाणात माप सांगितलं आहे मी, त्याच पद्धतीचं वापरायचं माप, म्हणजे तुमच्या कुरड्या मस्त तारा त्याच्या सुटसुटीत तारा खाली पडतात. ह्या बघा अशा, आणि पांढरी शुभ्र अशी आपली कुरडी तयार होते. या पद्धतीनं तुम्ही करा. ही मेहनतीची कुरडी असते, त्यामुळे सावकाश दमाने करायचं, घाई गडबड करायची नाही, कारण खूप मेहनत पडलेली असते अशा कुरडीला. आणि इतर कुरड्या असतात त्या पटकन होतात, पण या कुरडीची सर कोणत्याच कुरडीला येणार नाही. अशी ही आपली पारंपरिक पद्धतीची कुरडी असते, त्यामुळे सावकाश मन लावून हे काम करायचं. बरोबर कुरड्या तुमच्या छानच येतील, कधीच बिघडणार नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही केल्या तर तेवढ्या चिकामध्ये तीस तीस एक कुरड्या झालेल्या आहेत मोठ्या, आणि छोट्या झाल्या तर त चाळीस पंचेचाळीस कुरड्या होतात. आणि जो शिल्लक राहिला आहे चीक त्याच्यात पण एवढ्याच कुरड्या होतात. दोन्ही मिळून भरपूर अशा तुम्हाला वर्षभर पुरतील अशा कुरड्या होतात. हे असं पातेलं झालं आहे आपलं चीक शिजवून. त्याला खाली तेल लावायचं नाही, तेल लावलं तर मग वर करपलेलं वर येतं, त्यामुळं अजिबात कुरडी करताना तेलाचा वापर करायचा नाही. अशा पांढऱ्या शुभ्र सुटसुटीत ताराच्या अशा आपल्या योग्य प्रमाणात झालेल्या आहेत. ह्या वाळल्यानंतर अशा पांढऱ्या शुभ्र तुम्ही रुकवतात ह्या देता देता येतील अशा होतात. छान मन लावून केलं तर कोणतीही गोष्ट छानच होते. अशा पद्धतीनं ह्या एका पातेल्याच्या चिकाच्या एवढ्या झालेल्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी मी त्या दुसऱ्या पण केल्या, त्याच्या मिळून एवढ्या एवढ्या झालेल्या आहेत. त्याचा थोडासा कलर कमी येतो आणि खालच्या चिकाचा असा कलर येतो. तुम्हाला कशा दोन्ही मिक्स करून केल्या तरीही चालतं, पण थोडासा बदल होतो चिकामध्ये. आणि तळल्यानंतर बघा ही कुरडी किती फुलते, चार ते पाच पट. आपण सोप्पा गव्हाच्या चिकाच्या कुरडईचा दुसरा प्रकार पाहूयात, एकदम सोप्पा आहे.
पूर्वी म्हणजे आपल्या आजीच्या काळामध्ये कुरवड्या बनवल्या जायच्या, म्हणजे तेव्हापासूनच आपण सगळे शिकत आलेलो आहोत. आपल्या आजीच्या आईच्या काळातल्या या कुरवड्या आहेत, पारंपरिक पद्धतीच्या आहेत. गहू भिजू घालून केलेला असतो हा चीक पाडून, पण तेव्हा मिक्सर नव्हतं, कोणती मशीन नव्हती किंवा गॅसही नव्हतं. चुलीवर केलेल्या असायच्या आणि भरपूर प्रमाणात केलेल्या असायच्या. अगदी गाठी न होता पांढऱ्या शुभ्र पाचपट फुलणाऱ्या खुसखुशीत अगदी बॉबीच्या पण पेक्षा जास्त टेस्ट देणाऱ्या या कुरवड्या कशा बनल्या जायच्या तेव्हा त्या पद्धतीच्या आपण या व्हिडिओमध्ये कुरड्या पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, तुम्हाला आवडणारच आहे. आणि जाता जाता एक कमेंट करून नक्की जा. तर तुम्ही कुरडीचा आकार बघू शकता, कच्ची आणि तळलेली कुरडी या पद्धतीच्या तुम्हालाही जमतील जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी जरी लक्षात आल्या तुमच्या की पूर्ण कुरडी छान जमते. आता इथं मी सात किलो गहू घेतलेला आहे, कारण इथं आपल्याला गहू भरडून घ्यायचा आहे. ग गिरणीमध्ये जायचं आणि ग आपल्याला कुरडीसाठी गहू भरडून पाहिजे म्हणलं की ते ह्या असा गहू भरडून देतात. पूर्ण अख्खा गहू न्यायचा आणि हा असा भरडून आणायचा. मग तो मोठ्या असा आपण ज्वारी गहू चाळतो त्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. त्याच्यातली मोठी कणी आपल्याला पाहिजे आहे. छोटी पीठ आणि जे बारीक कणी पडते ते तुम्ही गव्हाच्या नंतरच्या दळणामध्ये टाकून परत पीठ दळून आणलं तरी त्याचं छान तुम्ही चपातीसाठी वापरू शकता. हे वाया जात नाही, हे पौष्टिकच असतं, कारण सगळा कोंडा त्याच्यामध्ये पडलेला आहे. आणि ही वरची कणी अशी मोठ्या चाळणीने चाळले की अशी निघते. आणि सात किलो का म्हणते म्हणजे तुमच्या पाच किलोच्या कुरड्या बनतील. सात किलो म्हणजे दोन दीड ते दोन किलो हे असं खाली भरट बारीक पीठ पडतं, बारीक भरट पडते आणि मोठी भरट पाच किलोची अख्खी आपल्याला मिळून जाते. या पद्धतीनं हे सगळं चाळून घ्यायचं आहे. असं एवढं निघतं सात किलो गव्हामध्ये एवढं निघले आणि आपल्याला हे पाच किलोच्या प्रमाणात हे अशी भरड मिळालेली आहे. आता ही भरड आपल्याला काय करायचं आहे, असं निघालेलं तुम्ही प दुसऱ्या दळणामध्ये वापरू शकता किंवा या कणीचा तुम्ही काही मुटके वगैरे करायचं असतील तर त्याचाही त्याच्यात तुम्ही वापर करू शकता. आता हे सगळं भरड मोठी भरड निघालेली आहे, म्हणजे एका गव्हाचे तीन ते चार असे मोठे भाग झालेले हे गहू आहेत. आता इथं आपल्याला तीन ते चार दिवस गहू भिजत घालायची गरज नाही, फक्त स्वच्छ धुवायचं आहे. म्हणजे त्याच्यातलं जे पांढरं पाणी अगोदर बाजूला काढायचं आहे असं दोनदा तीनदा धुवून आणि आपल्याला फक्त हे गहू एक दिवसासाठी भिजत घालायचे भरपूर पाण्यामध्ये. जर तुम्हाला डब्बा छोटा वाटत असेल तर तुम्ही मोठा घेऊन भरपूर पाणी टाकून हे असं आपल्याला भिजू घालायचं आहे, कारण पाणी शोषून घेतं गहू, म्हणजे हे मोठी भरड असते गव्हाची, ती पाणी भरपूर शोषतं आणि भरपूर पाणीही लागतं. थोडंसं धुतल्यामुळं सगळं त्याच्यातलं पांढरं पाणी निघून जातं आणि हे पूर्ण अख्खी कणी आपल्याला आता एका रात्री म्हणजे सकाळी दहाला भिजू घातलं की दुसऱ्या दिवशी दहाला आपल्याला चीक घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण असं दिवसभर भिजलं गेलं पाहिजे. या पद्धतीनं भरपूर पाणी टाकून हे गहू आता आता थोडंसं वर पाणी माझं कमी पडलं आहे तर मी ते काय करणार आहे, ते वरचं आता दुसऱ्या दिवशीचं असं झालेलं आहे भिजल्यानंतर, तर वरचं वरचं मी अगोदर एका पातेल्यामध्ये भरपूर पाण्यात ते टाकून ठेवणार आहे आणि शेवटी अगोदर त्याचं खालच्याचा चीक घेणार आहे आणि शेवटी हे वरचं जे पाणी कमी पडलं आहे त्याचं परत चीक घेणार आहे. तोपर्यंत एखादा तास लागतो आणि तोपर्यंत हे वरी कमी पडलेल्या पाण्याचं ते भरड छान भिजलीही जाते आणि त्याचा चीक चांगला पडतो. एकच दिवस आपल्याला ही प्रोसेस करायची आहे भिजू घालायची, दुसऱ्या दिवशी करायचं नाही, कारण फेसाळतं जास्त, मग त्याचा चीक आपल्याला जास्त मिळत नाही. एक ते दीड दिवस भिजलं तरी चालेल, पण जास्त दिवस दोन दिवस तीन दिवस असं अजिबात भिजवायचं नाही, कारण ते फेसाळल्यासारखं होतं आणि चीक त्याचा जास्त पडत नाही. आता या पद्धतीनं जर तुम्ही केलं तर इथं आपल्याला मिक्सरचा वापर लागत नाही किंवा कोणत्या मशीनचा नाही, फक्त आपण जे मिक्सरमध्ये बारीक करून जे चीक घेतो त्या पद्धतीनं हे लगेच आपल्याला मिळून जातं आणि मिक्सर भरवायची किंवा इतर भांडे भरवत बसायची गरज पडत नाही. लगेचच हे असं आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात दोनदा तीनदा हे असं पांढरं पाणी जोपर्यंत आता बघा किती सोपं आहे, फक्त दोन्ही हाताने चांगलं चुरायचं हे आणि त्याच्यातलं होता होईल तितका चीक काढायचा आहे. सोपी पद्धत आहे आणि मशीनवर करायचं म्हणलं तर आपल्याला दुसऱ्या कोणाची तरी मदत घ्यावी लागते, हे तुम्ही एकटीनं करू शकता. आता हे निघालेलं एकदाचं पाणी आपल्याला जे आपण पुरण यंत्र पुरण वाटतो त्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यातले बारीक बारीक कोंडा वगैरे चांगला निघाला जातो आणि पांढरं पाणी खाली जातं आणि हे असा कोंडा निघतो, तो आणखीन एकदा धुवून घ्यायचा आहे. दुसऱ्यांदा धुतलं कीच निघून जातं त्याच्यातलं सगळं चीक, तिसऱ्यांदा धुवायची गरज पडत नाही, पण थोडंसं पाणी जास्त वापरून हे छान सगळं आपल्याला चीक घे घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सगळ्या कोंड्याचा म्हणजे सगळ्या भरड जी आपली भिजलेली आहे त्याचा. आता ही आपलेली भ भिजलेली भरड मी दोनदा तीनदा असं पिळून पिळून धुवून घेणार आहे. भरपूर पाणी लागतं. हे असं सगळं झालं आहे. आता हे असा कोंडा निघतो, या कोंड्याचा तुम्ही छानपैकी सांडगे करण्यासाठी वापर करू शकता. आता मी ते पहिल्यांदा काढलं होतं सुरुवातीला, वरी जे पाणी कमी पडलेलं होतं ते शेवटी हे असं पिळून घेणार आहे आणि इतपत पाणी टाकून टाकून हे असं आपला चीक निघालेला आहे. आणि हा पौष्टिक आपला कोंडा आहे जो की तुम्ही सांडगे बनवण्यासाठी याचा वापर करू शकता, कारण याच्यामध्ये थोडंसं प्रमाणात चीक पण असतो आणि याची भाजी खूप सुंदर लागते वाळल्यानंतर सांडगे बनवण्यासाठी. आता चाळणीने गाळून घेतल्यानंतर आता आपल्याला कपड्यानं चाळून घ्यायचं आहे, कारण पांढऱ्या शुभ्र कुरवड्या होण्यासाठी डबल कपडा लावा आणि असा डब्याला एका बांधून चाळून घ्यायचं आहे, सगळं गाळून घ्यायचं पाणी. चीक आपला भरपूर पाणी असतं त्याच्यामुळे थोडेसे डब्बे मोठे मोठे लागतात. या पद्धतीनं सगळं हातानं असं हलवून हलवून आपल्याला हे सगळा चीक गाळून घ्यायचा आहे. एक दोन तीन असे डब्बे लागतात मोठे मोठे, कारण परत ते खाली चीक गेल्यानंतर वरचं पाणी काढल्यानंतर मग छोटं आपल्याला भांडं वापरता येतं. पण जेव्हा जोपर्यंत आपण चीक घेतो तोपर्यंत आपल्याला असे मोठे डब्बे लागतात. या पद्धतीनं कपड्यानं हे सगळं चाळून गाळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान आपल्याला पांढऱ्या शुभ्र कुरड्या मिळतात. आता हे सगळं गाळून घेतलं आहे मी कपड्यानं, त्याच्यात आता एक तुरटी टाकायची, टाक टाकून ठेवायची, तुरटीची पूड नाही टाकायची, अशीच तुरटीचा एक आता छोटा खडा टाकायचा, कारण तुरटी पण जास्त झाल्यानंतर कुरडी जर तळली तर लाल होऊ शकते, त्यामुळे इतपतच आपल्याला ही जास्त काही विरघळत नाही तुरटी, थोडीशी अशी आपल्याला पांढरा चीक देते, इतपतच हे असं टाकून रात्रभर हा डब्बा असाच ठेवायचा आहे. दोन दिवस आपल्याला या चिकाचं पाणी काढायचं. आता हा कोंडा बघा, या पौष्टिक असा आपला कोंडा आहे. या कोंड्याच्या तुम्ही भुशारी सांडगा म्हणजे आमच्या इकडं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण या पद्धतीने जर तुम्ही छोटे छोटे सांडगे घातले तर त्याचं जिरेपूड काही टाकून तर छान अशी भाजी होते वाळल्यानंतर. बघा आता हे दुसऱ्या दिवशी सकाळी असं वरती लाल पाणी आलेलं आहे, तुरटीमुळं असं लाल पाणी येतं आणि एखाद्या तांब्यानं असं भरपूर पाणी वापरल्यामुळे ते असं पाणी निघतं, ते सगळं काढून टाकायचं आहे. आणि खाली चीक असतो आपला दोन थरामध्ये, एक घट्ट चीक असतो आणि वर थोडासा पातळ असतो, तो सेपरेट करायचा आहे. पण अगोदर हे लाल पाणी आपल्याला काढलं गेलं पाहिजे. आता हे सगळं लाल पाणी काढल्यानंतर हे आपल्याला वर पातळ खाली घट्ट असं होतं, पण आणखीन एकदा आपल्याला हे असंच ठेवायचं आहे एक दिवस आणि आणखीन एकदा लाल पाणी काढायचं आहे आणि दोन प्रकारचा चीक निघतो ते काढून घ्यायचं आहे. चांगलं पाणी टाकून आणखीन हे सगळं डब्यातलं जे खडे झालेले असतात ते फोडून त्याच्यामध्ये पाणी टाकून आणखीन एक ते दोन तीन दिवसही ठेवू शकता तुम्ही पाणी बदलत. आणि हे जर चीक तुम्हाला आणखीन उशीर असेल करायला तर असा पाणी बदलत तुम्ही फ्रीजमध्येही जेव्हा पाहिजे तेव्हा करू शकता. आता हे दुसऱ्या दिवशी असं छान पांढरं शुभ्र पाणी निघालेलं आहे. आता ते पण आपल्याला वरचं पाणी जेवढं पाणी निघेल तेवढं काढायचं आहे आणि थोडंसं पातळ पाणी आणि घट्ट चिकात आता इथं बघू शकता तुम्ही, दुसऱ्या दिवशी असं पाणी सगळं लाल पाणी निघून गेलं आहे. आता आता वरचं फक्त पांढरं पातळ पाणी आहे ते वेगळं करायचं आहे. आणखीन थोडंसं जितकं निघतंय तेवढंसं काढायचं. आता ते डब्बातलं पाणी ओतताना जिथपर्यंत पांढरं आतमध्ये दिसत नाही थोडंसं चीक तोपर्यंत पाणी काढत राहायचं आहे. आता पुरे. आता वरचं पातळ पाणी सगळं पांढरं काढायचं आहे, कारण असं जर टाकून दिलं तर भरपूर असं आपलं चीक वाया जातो, त्याच्यामध्ये भरपूर कुरवड्या होऊ शकतात. त्यामुळे या पद्धतीनं सगळं वरचं लालसर थोडंसं असतं, जास्त नसतं, आणि खाली मात्र घट्ट असं चीक असतो आपला, तो वेगळा आणि हे पाणी पातळ पाणी पांढरं वेगळं असं करायचं आहे. आता बघा इथं सगळं असं आपला घट्ट चिक्का आहे खाली, तो वेगळा करायचा आहे. आणि जे वरचं निघाले पाणी ते आपल्याला नंतर तुम्ही कलरच्या करू शकता किंवा दुसऱ्या काही करू शकता, पापड्या करू शकता त्याच्या. आता हे घट्ट आहे खाली असं एकदम दगडासारखं घट्ट झालेलं असतं. हे खडे तुम्ही वाळवूनही परत त्याचा वापर दुसऱ्या पदार्थातही करू शकता. याच्या आपल्याला कुरवड्या करायच्यात, एकदम पांढऱ्या शुभ्र अशा याच्या कुरवड्या होतात या खड्याच्या. आणि याच्याच अगोदर करायच्या आणि वर जे निघालेलं असतं पाणी त्याच्यानंतर तुम्ही एक दोन दिवसानं फ्रीजमध्ये ठेवून करू शकता. ह्या पद्धतीनं घट्ट असं निघालेलं आहे. याच्या कुरवड्या एकदम सुंदर पांढऱ्या होतात. आता जे वरचं पांढरं पाणी निघाले ते बाजूला आहे आणि घट्ट पाणी ते एका साईडला आहे. आता आपल्याला जे करायच्यात कुरवड्या ते मोजून घेण्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये हे घेऊयात. घट्ट घट्ट खालची खडे फोडून एकदम घट्ट असं एक छोटं पातेलं आहे, दीड लिटरचं पातेलं भरून चीक तयार झालेलं आहे. आता आपल्याला चूल पेटवायची, चुलीवर करायचं आहे तर बऱ्याच जणांना चूल पेटवता येत नाही, तर काय करायचं, अगोदर छो थोडेसे मोठे मोठे लाकडं खाली टाकायचे, छोटासा एक कागदाचा तुकडा टाकायचा आणि वरती छोटे छोटे लाकडं किंवा पानं असतील वाळलेले झाडाचे ते टाकून कागद पेटवायचा, म्हणजे छान आपली चूल पेटली जाते. इथं आपल्याला जास्त थोडीशी हवा असते बाहेर, त्याच्यामुळे लगेच त्याला जाळ लागला जातो किंवा फुकारी असेल त्यानं तुम्ही फुकलं तरी जाळ लागतो. आता इथं हवा आहे माझ्याकडे चालू, त्यामुळे ते अलगद ते कागद पेटत चालला आहे आणि चूल पेटते तोपर्यंत आपण चिकाचं पाणी पण मोजून घेऊयात. थोडंसं पाच एक मिनटं लागतं, असं लावून ठेवायचं कागद आणि छान चूल पेटली जाते. चूल पेटली कीच मग आपल्याला त्याच्यावर पातेलं ठेवायचं आहे. चूल आपली पेटते तोपर्यंत आपण काय करायचं आहे, पातेलं जे वापरायचं आहे त्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला चीक हलवण्यासाठी याला चाटू म्हणतात आमच्याकडे, असं मोठी लाकडाची पळी असल्यासारखी असते आणि यानं छान अशा हाटला जातो चीक, गाठी होत नाहीत. आता इथं तुम्हाला माती लावायची गरज नाही, फक्त खायचं तेल असतं चमच्याभर, ते फक्त त्याला मी पातेलेला लावलेलं आहे. परत आपल्याला माती लावल्यावर जेवढा त्रास होतो तेवढाही त्रास या तेल लावलेल्या काळं पडलेलं असतं पातेलं ते लगेच निघून जातं तेल लावल्यामुळे. तुम्ही तेल लावून हे असं चुलीवर भांडे वापरू शकता. आता जेवढा चीक घेतलाय तेवढं दुप्पट पाणी लागणार आहे. घट्ट चीक असेल तर दुप्पट पाणीवर तर थोडंसं एखादा कप लागला तर टाकायचं आणि एक्स्ट्राचं मी अर्ध पातेलं वर टाकणार आहे आणि हे गरम झाल्यानंतर बाजूला काढून ठेवणार आहे, कारण घट्ट वाटलं तर आपल्याला त्याच्यामध्ये लगेच गरम पाणी वापरता येतं. आता या पाण्याला आपल्याला गरम करायचं आहे, खळखळ उकळी आणायची नाही आणि खळखळ उकळत्या पाण्यामध्ये कोणत्याच प्रकारचा चीक टाकायचा नाही, नाहीतर थोडंसं पातेलं खाली उतरायचं आणि मग त्याच्यामध्ये चीक मिक्स केला तरी चालतं. इथं माझं पाणी फक्त गरम झालेलं आहे, उकळी आलेली नाही. आता हे चूल छान पेटलेली आहे, त्यामुळे जाळ मोठा लागला आहे, त्यामुळे खळखळ पाणी उकळायच्या आत हे मी असं एक्स्ट्राचं पाणी अर्ध पातेलं काढून ठेवणार आहे. आणि जेवढा चीक आहे त्याच्या दुप्पट पाणी, घट्ट चीक असेल तर दुप्पट पाणी आणि चिकामध्ये थोडं पाणी जास्त असेल तुमच्या पन्नास एक टक्के तर जेवढा चीक तेवढंच पाणी असं घ्यायचं माप चिकाचं. म्हणजे काय होतं, आपली कुरवडी घट्ट होत नाही किंवा करताना त्रास होत नाही. आता सगळ्या गाठी एकदा चीक ओतताना पाण्यामध्ये गाठी फोडून घ्यायच्या आहेत, गाठी टाकायचे नाहीत, नाहीतर ती गाठ फुटत नाही. आता सगळं एक दीड लिटर चीक आहे हा माझा, दीड लिटरचं पातेलं भरलेलं आहे. दीड लिटर चिकासाठी तीन लिटर पाण्याचा वापर करायचा आणि थोडंसं वर एक्स्ट्राचं एक दोन कप म्हणजे जे आपण चहाचे कप असतो त्याच्या ते पाणी तेवढं वापरलं तरी चालतं. आणि चीक घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि दोन तीन छान अशा पंधरा पंधरा मिनिटाच्या वाफा देत हे असं हटत राहायचं आहे, कारण गाठी होत नाहीत. जोपर्यंत चीक पातळ आहे तोपर्यंत हलवत राहायचं आहे सुरुवातीला, परत नुसतं ताट झाकलं तरी चालतं. सुरुवातीला आपल्याला चीक घट्ट होतं आहे तोपर्यंत सतत या चाटून चीक हलवत राहायचं आहे आणि घट्ट झालं की झाकून ठेवायचं आहे. दोन तीन अर्धा तास छान हा आपला चीक शिजला गेला पाहिजे. असं एकटीनेही तुम्ही करू शकता. चिकात चीक घट्ट झाला तर त्याच्या कुरवड्या तळताना जास्त फुगत नाहीत. चिकामध्ये थोडंसं म्हणजे दुप्पटपेक्षा थोडंसं कब्बर पाणी टाका, म्हणजे छान पातळही चीक होतो आपला. घट्ट चीक जास्त करायचं नाही, त्याचा सुरुवातीला कुरवड्या येतात छान, पण शेवटी शेवटी परत त्रास होत चालतो, कारण परत आपल्याला ती शेवगा किंवा सोरे ती दाबता येत नाही, मग कोणाची दुसऱ्याची मदत घ्यावी लागते. या पद्धतीनं चीक आपला पातळ असला पाहिजे. याची कुरु कुरडी तुम्ही शेवटपर्यंत एकटीनं करू शकतात आणि सॉफ्ट तारा येतात आणि तळली तर एकदम खुसखुशीत अशी याची कुरडी बनते. जास्त घट्ट चिकाच्या कुरवड्या जास्त फुलतही नाहीत. चिकामध्ये थोडंसं पाणी असं या पद्धतीनं चीक आपला झाला पाहिजे. अगदी करेक्ट माप आहे. घट्ट चिकाला दुप्पट पाणी टाकायचं, थोडंसं वर कब्बर पाणी. आणि चिकामध्ये पाणी भरपूर असेल तुम्ही शिजायला टाकताना पन्नास टक्के, तर जेवढा चीक तेवढंच पाणी. हे माप तुम्ही लक्षात ठेवा. कोणतीच कुरडी तुमची चुकणार नाही आणि अगदी एकटीनं तुम्ही कितीही प्रमाणात कुरडी असेल तर करू शकता. आता इथं आपला चीक छान असा शाईन मारायला लागलेला आहे, शिजला आहे छान असा. आता याची कुरडी बनवली तर त्याच्या तारा शेवटपर्यंत आहे अशा राहतात, तुटत नाहीत. वर्षभर गोल अशी कुरडी राहते. जेवढं तुम्ही चीक शिजवताल तेवढी तेवढी कुर कुरडी आपला भुगा होत नाही, छान अक्कीच्या अक्की अशी आपली कुरडी राहते. आता छान चीक शिजलाय आणि शिजताना आपण असं सोऱ्यात भरल्यानंतर लगेच चीक झाकून ठेवायचा आहे आणि खालचा जाळ पूर्ण बंद करायचा आहे आणि जो खाली कोळसा पडलेला असतो त्याच्यावरच हे पातेलं ठेवायचं, म्हणजे शेवटपर्यंत आपली कुरडीचा चीक थंड होत नाही आणि छान अशा सॉफ्ट तारा पडल्या जातात आणि एकटीनंही तुम्ही बराच वेळ कुरड्या करू शकतात. या पद्धतीने बघा अशा आपल्या पांढऱ्या शुभ्र कुरडी तयार झालेली आहे. तारा एकदम सुटसुटीत अशा पडायला लागलेल्या आहेत. या पद्धतीने केल्या तर तुम्हाला कोणताच त्रास होणार नाही आणि इथून पुढे कुरडी करायला तुम्ही घाबरणार नाहीत आणि तुमची कुरडी कधीच बिघडणार नाही. या पद्धतीने या अशा मी सगळ्या कुरड्या करून घेणार आहे. टेबलवर केलेल्या आहेत, काही कुरड्या मी दुसरीकडे करणार आहे. या पद्धतीनं दीड लिटर चिकामध्ये जवळजवळ माझ्या सत्तर ते पंच्याहत्तर कुरडी तयार झालेली आहे. या पद्धतीनं सगळ्या अशा मी घरात काही थोड्याशा केलेल्या आहेत, कारण परत आपल्याला ते उन्हाला नेऊन लगेचच वाळू घालायचं. एक चीक शिजलेला असला की सगळं लगेच निघती कुरडी आणि आपल्याला दुसऱ्याकडे दुसरीकडे नेऊन वाळू घालता येते. अशा पद्धतीने माझा पूर्ण चिकाचा थोडासा चीक शिल्लक राहिला आहे, त्याचे मी छोटे सांडगे घातलेले आहेत.
अर्ध्या वाळल्या की कुरड्या पलटून अशा छान पलटायच्या आहेत आणि दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. बघा तळल्यानंतर किती आपली पाचपट फुललेली पांढरी शुभ्र खुसखुशीत अशी कुरडी तयार झालेली आहे. पूर्वीच्या काळातली आहे, बिना मशीन बिना मिक्सर चुलीवर छान अशी आपली पांढरी शुभ्र कुरडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ.